नमस्कार मंडळी, marathi chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असे नाचोज आणि त्यासाठीचा लागणारा मसालाही आपण अगदी घरच्या साहित्यात बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर लगेचच रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपण एका बाउलमध्ये 1 वाटी मक्याचं पीठ घेणार आहोत. हे थोडं पिवळसर रंगाचं असतं आणि कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतं. आता आपण यात घालणार आहोत अर्धा वाटी मैदा. मक्याच्या पिठाला हवा तेवढा कस नसतो, त्यामुळे आपण मैदा घालणार आहोत. इथे मी पाव चमच्यालाही अगदी कमी हळद घालतीये. त्यात आपण पाव चमचा काळी मिरी पावडर घालणार आहोत आणि आपण आता त्यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. इथे मी अर्धा चमचा मीठ घालतीये आणि आता आपण हे सगळं छान मिक्स करून गरम पाण्याने भिजवून घेणार आहोत, कारण मक्याचं पीठ हे थोडं निकस असतं, जाडसर असतं आणि त्यामुळे आपण हे भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत. आपल्याला अगदी घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. हे कणिक मळताना आपण भाकरीचं कणिक मळतो तसं टेक्स्चर आपल्या हाताला जाणवतं. आता तुम्ही बघू शकता इथे अगदी छान असं घट्ट पीठ मळून तयार झालेलं आहे. हे पीठ जराही मऊ भिजवायचं नाहीये, अगदी घट्टसर असं आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण या पिठाला एक 5 ते 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. 5 ते 10 मिनिटांनंतर आपण बघूयात पीठ अगदी छान सेट झालेलं आहे. आता आपण पिठाचा एक गोळा घेऊयात. अगदी आपण चपातीला घेतो त्या आकाराचा आपण एक गोळा घेऊयात. त्याला हलकंसं हातावर छानसं आपण गोल करून घेऊयात आणि त्याला मैद्यामध्ये घोळवून घेऊयात, जेणेकरून ते पोळपाटाला चिकटणार नाही. आता आपल्याला छानसं पातळसर आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे याची चपाती लाटून घ्यायची आहे. हे लाटताना काळजी हीच घ्यायची की हे अगदी छान बारीक लाटले गेले पाहिजे. ते जर जाड लाटले गेले तर मग ते हवे तसे खुसखुशीत होत नाहीत, त्यामुळे अगदी हलक्या हाताने ते लाटून घ्यायचे आहेत, पण पातळ लाटले जातील याकडे लक्ष द्यायचं आहे. आता आपण याची साईडची किनार ही कापून घेणार आहोत आणि आपल्याला एक चौकोनी असा चपातीचा भाग हवा आहे, त्यामुळे आपण साईडचे सगळेच काठ काढून घेणार आहोत आणि पुन्हा ते कणकेत टाकून द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपण इथे एक असा चौकोनी आकार करून घेतलेला आहे.
आणि साईडचं जे कणिक निघालेलं आहे ते सगळं आपण पुन्हा त्या पिठातच टाकून देऊया. आता आपल्याला ह्या चौकोनाचे उभ्यामध्ये 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं त्या आकाराचं कापू शकता. मी इथे याचे 3 भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण अगदी सारखे 3 भाग करून घेतलेले आहेत. आणि हे नाचोज फुलू नयेत यासाठी आपण याला फोकने म्हणजेच काट्या चमच्याने छानसे टोचे मारून घेणार आहोत, जेणेकरून ते तेलात फुगणार नाहीत आणि नरम पडणार नाहीत. म्हणून आपण अगदी हलक्या हाताने छानसे याला टोचे मारून घेऊया. हे पीठ जरा नाजूक असतं कारण मक्याच्या पिठाला कस नसतो, म्हणून जरा आपण काळजीने ही सगळी कृती करून घ्यायची आहे. आता छानसे टोचे मारून याला झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता चपातीचा जो पहिला भाग आहे, जी पहिली स्ट्रीप आहे, त्यावर आपण हलकासा मैदा लावून घेणार आहोत. अगदी हलकासा मैदा आपण त्यावर लावून घेतला की आपण दुसरा मधला भाग आहे तो पहिल्या भागावर ठेवायचा आहे आणि पुन्हा आपण त्यालाही मैदा लावून घेणार आहोत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटले जाणार नाहीत. आणि आता आपण ही तिसरी स्ट्रीप यावर ठेवून घेऊयात आणि या तिघांनाही पोळपाटाच्या मध्यभागी घेऊन आपण त्रिकोणी आकारात कापून घेणार आहोत. आता आपल्याला पहिला कट हा क्रॉसमध्ये द्यायचा आहे आणि छानसा याला त्रिकोणी आकार देत जायचा आहे. असं क्रिस क्रॉस शेपमध्ये आपण याला कापून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, पण ही प्रोसेस अगदी अलगद करायची आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी समान आकाराचे छानसे आपले त्रिकोण तयार झालेले आहेत. आणि आता आपण याला एका ताटात छानसं वेगवेगळं करून ठेवून देऊयात. आणि मैदा लावल्यामुळे काय होतं की ते एकमेकांना अजिबात चिकटले जात नाहीत. तुम्ही बघू शकता हे किती पातळ लाटले गेलेले आहेत, तर नक्कीच पातळ लाटण्याकडे लक्ष द्या. आता आपण हे सगळे एका ताटात काढून घेणार आहोत. इथे सगळे एका ताटात काढून घेतलेले आहेत आणि ते एकमेकांवर चुकूनही ठेवायचे नाहीत, नाहीतर मग ते एकमेकांना चिकटून जातात. आता आपण याला फ्राय करून घेऊया. इथे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल अगदी छान तापलं की आपण यात नाचोज घालून घेणार आहोत, पण ते आपल्याला लो टू मीडियम आचेवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. नाचोज फ्राय करताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाहीये, नाहीतर मग ते खूप जास्त लाल होतात. आपण नाचोज तेलात घालताना एकाच वेळी खूप जास्त नाचोजही घालायचे नाहीयेत, अगदी तेलात मावतील एवढेच आपण इथे घालून घेणार आहोत.
आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला आठवणीने लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे नाचोज अगदी छान कुरकुरीत असे तळले जातात. आणि हे तळण्यासाठी खूप जास्त वेळही लागत नाही, अगदी अर्धा ते 1 मिनिटात अगदी छान मस्त तळले जातात. आता त्यावरचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आपण त्याला हलकंसं छान एकदा तेलामध्ये वर खाली करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हलक्या रंगावर तळून घेऊ शकता किंवा जर अगदीच कुरकुरीत हवे असतील तर थोडे गडद रंगावर तळून घेतले तरीही चालतील. आता आपले नाचोसची पहिली बॅच जवळपास तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी खूप लालही नाही आणि खूप पिवळेही नाही, अगदी हलकेसे गोल्डन ब्राऊन असे ते तळले गेलेले आहेत. आता आपण या सगळ्यांना छान एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण लगेचच नाचोसची दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत. आणि नाचोस जेव्हा आपण तळतो ते अजिबात तेल पित नाही. खूप आपल्याला वाटेल की तळलेला पदार्थ आहे तर खूप तेलकट असेल, तर अजिबात असं नाही आहे, ते खूप कमी तेल पितात आणि मुलांना तर अतिशय आवडतील. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. इथे आपली दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. आता आपण लगेचच यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धणा पावडर, आपण यात अगदी अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि यात आता आपण घालणार आहोत अगदी थोडंसं साधं मीठ आणि अगदी थोडं आपण यात घालणार आहोत काळं मीठ. आणि आपण आता यात घालूयात 1 चमचा आमचूर पावडर. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घातला तरीही चालेल. आणि आता आपण यात घालणार आहोत 1 चमचा ओरेगॅनो. आणि आता हे सगळे मसाले आपण थोडेसे मिक्सरमधून फिरवून घेऊया, जेणेकरून ते छान एकजीव होतील आणि एकसारखे मिसळले जातील. तर मी एकदम हलकेसे याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता सर्व मसाले अगदी एकजीव झालेले आहेत. आणि हा मसाला आपण जास्त प्रमाणात करून स्टोअर देखील करून ठेवू शकतो. आता आपण नाचोजला छानसा मसाला लावून घेऊया. तुम्ही बघू शकता नाचोज अगदी सुंदर असे तळले गेलेले आहेत. मी काही थोडे गडद रंगावर तळले आहेत आणि काही थोडे हलक्या रंगावर तळून घेतलेले आहेत. तुम्ही याचा आवाज बघू शकता, आवाजावरूनच तुम्हाला कळेल की हे किती कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण याला मसाला लावून घेऊया. तर आपण तयार केलेला मसाला मी इथे 2 चमचे घालून घेते आणि जर आपल्याला वाटलंच तर आपण आणखीन थोडा मसाला घालून घेतला तरीही चालेल. आता आपण यावर एक डिश झाकून घेऊया आणि हलकंसं त्याला वर खाली करून घेऊया. हवंच तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात घालून देखील मसाला लावून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता तयार आहेत आपले नाचोज, अगदी घरच्या घरी झटपट आणि अतिशय चविष्ट.
आणि आपण लावून घेतलेला मसालाही अगदी छान पातळसर नाचोजला व्यवस्थित लागला गेलेला आहे. मुलं तर हट्टाने पुन्हा पुन्हा करायला सांगतील इतकी छान रेसिपी ही झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.